नमस्कार, मम्मीज फूड अँड किचनमध्ये मी रेणुका तुमचे मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण बनवणार आहोत मस्त असे खमंग आणि पौष्टिक थालीपीठ. तर हे थालीपीठ आपण आज बनवणार आहोत दुधी भोपळ्यापासून. तर त्यासाठी छान असा आपल्याला दुधी भोपळा घ्यायचा आहे. तर दुधी भोपळा हा जास्तीचा छोटा नसावा किंवा जास्तीचा मोठाही नसावा. तर दुधी भोपळा जास्त कोवळा असला की तो थोडा कडवट लागतो आणि जास्त मोठा असला की त्यामध्ये बी निघते. म्हणून आपल्याला अशा पद्धतीने मध्यम आकाराचा भोपळा घ्यायचा आहे आणि त्याचे दोन्ही बाजूंनी आपल्याला देठ काढून घ्यायचे आहे. तर दुधी भोपळा व्यवस्थित आधी स्वच्छ धुवून मस्त त्याचे देठ काढून आणि किसणीसाठी व्यवस्थित असा किसता यावा म्हणून मी त्याचे दोन भाग अशा पद्धतीने करून घेतले आणि आता आपल्याला भोपळा व्यवस्थित असा किसून घ्यायचा आहे. तर भोपळा मस्त असा छान किसला गेला की लगेचच आपल्याला छान असे थालीपीठ बनवता येतात. तर भोपळा हा आधीच किसून न ठेवता जेव्हा आपल्याला थालीपीठ बनवायचे असते तेव्हाच हा भोपळा किसायचा आहे, नाहीतर भोपळ्याचा किस हा काळवट होतो. तर अशा पद्धतीने आपला ताजा मस्त असा भोपळा किसून झाल्यानंतर आपण आता लसूण, हिरवी मिरची आणि जिरं याचे वाटण करून घेऊया. हे वाटण घातले की थालीपीठ मस्त असे चविष्ट तयार होतात. तर मी यामध्ये लसूण, हिरवी मिरची, एक मोठा चमचा भरून जिरे हे घेऊन छान असे याचे अशा पद्धतीने वाटण करून घेतले. भरडसर वाटण झाले आणि आता मी तीन मोठे कट करून घेतलेले बारीक कां कांदे घेतलेले आहेत आणि भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे आणि त्यामध्येच आपण बनवून घेतलेला ठेचाही घातलेला आहे. तर हे थालीपीठ बनवत असताना आपल्याला कोथिंबीरचा भरपूर असा वापर करायचा आहे. तर हिवाळा म्हटला की आता कोथिंबीरही भरपूर येत आहे. तर अशा पद्धतीने मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर घातली आणि एक मोठा बाऊल भरून गव्हाचे पीठ अर्धी वाटी, बेसन पीठ अर्धी वाटी, बाजरीचे पीठ. तर तुमच्याजवळ घरामध्ये जेवढ्या प्रकारचे पीठ असतील तुम्ही यामध्ये घालू शकतात. आणि चवीनुसार मीठ, हातावर अशा पद्धतीने ओवा क्रश करून घेतलेले आहेत. ओवा ही मस्त अशा भरपूर घालायच्या म्हणजे चव अप्रतिम लागते. अर्धा चमचा हळद आणि थोडे मस्त असे तिखट झणझणीत होण्यासाठी एक चमचा भरून लाल मिरची पावडर. तर थालीपीठ सहसा आपल्याला पाणी न घालता ह्या थालीपीठसाठी आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचे आहे, कारण भोपळ्यामध्ये भरपूर असे मॉइश्चर असते आणि त्यातच हे पीठ व्यवस्थित असे भिजवले जाते. शक्यतो पाण्याचा आपल्याला अतिशय पीठ जास्त घातले तर थोडाफार सबका मारावा लागतो, नाहीतर आपल्याला काहीच गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने मी पीठ अतिशय बेताचे घातलेले आहे. पीठ थोडे कमी घातले की थालीपीठही मस्त असे चविष्ट तयार होतात. तर बघू शकता तुम्ही, अजिबातच मी यामध्ये पाण्याचा वापर केलेला नाही, तरीही मस्त असे हे पीठ भिजवले जात आहे.
किंवा तुम्ही थोडाफार शेवटी तुम्हाला वाटला तर पाण्याचा हात लावू शकता. तर अशा पद्धतीने मस्त असे आपले हे थालीपीठसाठी बॅटर तयार झालेले आहे. तर तुम्हाला आता कितपत मोठे करायचे आहेत थालीपीठ त्या पद्धतीने आधीच आपल्याला वेगवेगळे मस्त असे गोळे तयार करून घ्यायचे आहेत. तर यामध्ये आपल्याला सात थालीपीठ होतील असे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. तर एक आपल्याला पांढरा व्यवस्थित असा सुती कॉटनचा कपडा घ्यायचा आहे आणि तो आधीच ओला करून ताटावर घालून घ्यायचा आणि ताटावर व्यवस्थित अंथरून घेतला की त्यावरून आपल्याला पुन्हा थोडे पाण्याचे शिंपडे घालून अशा पद्धतीने एक गोळा घेऊन हाताने हातही आपल्याला ओला करून घ्यायचा आहे, म्हणजे हे पीठ हाताला अजिबातच चिटकत नाही. तर अशा पद्धतीने तीनही बोटांनी व्यवस्थित प्रेस करत आपल्याला हे थालीपीठ बनवून घ्यायचे आहे. तर बघू शकतात अलगद हाताने मस्त हे थालीपीठ थापले जात आहे. तर आता आपल्याला बोटाने मध्यम चार ते पाच अशा पद्धतीने होल करून घ्यायचे आहेत, म्हणजे छान असे थालीपीठ वाफळले जाते. तर आता आपण इकडे तवा आधीच गरम करून घेतलेला आहे, त्यावरून आपल्याला एक चमचाभर तेल घालून घ्यायचे आहे आणि तवा व्यवस्थित असा ग्रीस करून घ्यायचा आहे. तर एक वेळा तेल टाकले की जास्तीचे नंतर आपल्याला यामध्ये तेलही घालण्याची गरज पडत नाही. तर अशा पद्धतीने मस्त असे तेल घालून आपण आता हे उलट्या साईडने मस्त असे थालीपीठ घालून घेतले आणि त्यावरून आपल्याला थोडा पाण्याचा सबका घालून घ्यायचा आहे. तर म्हणजे तो जो आपला कपडा असतो तो पटकन असा थालीपीठपासून मोकळा होतो. तर बघू शकतात मस्त असे थालीपीठ हे तव्यावर अलगद टाकले गेलेले आहे. तर जिथं आपण होल करून घेतले त्यामध्ये थोडे थोडे तेल घालून घ्यायचे आणि थोडे चव बाजूनेही मस्त असे तेल टाकून घेतले की दोन ते तीन मिनिटवर हाय फ्लेमवरती झाकण ठेवून मस्त असे हे क्रिस्पी होईपर्यंत छान हे थालीपीठ एका साईडने मस्त असे शेकून झाल्यानंतर आपल्याला दुसरी साईडही त्याच पद्धतीने शेकून घ्यायची आहे. तर बघू शकतात किती मस्त असा खमंग थालीपीठ आपले भाजले गेले आणि रंगही मस्त अप्रतिम आलेला आहे. तर अशा पद्धतीने आपण आता दुसऱ्या साईडने तेल घालून घेणार आहोत. तर अतिशय हे थालीपीठ मुलंही अप्रतिम असे आवडीने खातात. तर आपले झटपट असे खमंग भोपळ्याचे थालीपीठ तयार झालेले आहे. त्याच पद्धतीने आपण आता सर्व थालीपीठ तयार करून घेणार आहोत. तर मी त्याच पद्धतीने प्रोसिजर करून आता दुसरेही थालीपीठ तुम्हाला बनवून दाखवत आहे. तर तुम्ही ह्या थालीपीठ बनवण्यासाठी रुमालाचा वापर करायला हवा असा काही नाही, तर तुम्ही डायरेक्ट दोनही हातांना पाणी लावून हातावर थापूनही थालीपीठ करू शकतात. पण अशा पद्धतीने आपण रुमालावर थालीपीठ बनवले की मस्त असे पातळसर असे थालीपीठ तयार होते आणि हातालाही चिटकत नाही. अलगदपणे अशा पद्धतीने कपडाही मस्त असा मोकळा होतो. तर त्यामुळे मी अशा पद्धतीने सोपी पद्धत वापरलेली आहे.
तर हे दुसरेही थालीपीठ आपल्याला त्याच पद्धतीने वाफवून आणि मस्त असे खिम खमंग भाजून सर्व थालीपीठ आपण आता तयार करून घेणार आहोत. तर हे थालीपीठ तुम्ही दह्यासोबत किंवा शेंगदाण्याच्या चटणीसोबत, लोणच्यासोबत, कशासोबतही खाऊ शकतात किंवा तुम्हाला गरमागरम असेच तुम्ही काहीही तोंडी लावण्यासाठी नाही घेतले तरीही हे थालीपीठ अतिशय असे चविष्ट लागतात. तर या हिवाळ्यामध्ये तुम्ही अशा पद्धतीचा नाश्ता नक्कीच बनवून बघा आणि मम्मीज फूड अँड किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.